चला मित्रांनो, लक्षात घ्या, फार महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. आज अशी आनंदाची बातमी तुमच्या समोर घेऊन उभा आहे. आपले सर्व जे काही भावी शिक्षक आहेत या शिक्षक वृंदांसाठी एकदम आनंदाची बातमी अशी आहे की तुम्ही बघितलं असेल की आता आज जे काही आपली मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये इतका सुंदर आणि चांगला निर्णय आपल्यासाठी घेण्यात आलेला आहे. तो निर्णय काय आहे तर लक्षात घ्या, तुम्हाला दिसत असेल मोठी अपडेट आलेली आहे, लवकरच जाहिरात येणार आहे शिक्षक भरती. लक्षात घ्या, ही TET ची परीक्षा झाल्यानंतर लगेच जी काही आपली शिक्षक भरती आहे मंत्रिमंडळात निर्णय झालेला आहे. आणि बघा आता हे काय म्हणणं आहे, न्यूज वाल्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, बाकीचा GR सुद्धा त्यांचा आपल्याकडं आलेला आहे. त्या GR मध्ये सुद्धा त्यांनी व्यवस्थितपणे सगळी माहिती सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विशेष शिक्षक भरती, विशेष शिक्षक भरती म्हणजे काय, तर अगोदर एक भरती झाली बुवा, अजून एक विशेष की अशी पटकन त्यांनी एक ताबडतोब भरती घ्यावी किंवा घेणार आहोत असं त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे, जाहिरात जाहीर केलेला आहे. आपण ज्या गोष्टीची वाट बघतोय बुवा इतके दिवसापासून, सर जाहिरात कधी येणार आहे शिक्षक भरतीची, आम्ही शिक्षक भरतीची तयारी करतोय, तर 100% जाहिरात येणार आहे. कारण हा निर्णय आज शासनाचा झालेला आहे. जी काही मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नवीन शिक्षक भरती घेण्यात येणार आहे. आणि बघा ते पद असणार आहेत 4860. किती पदं असणार आहेत? 4860 पदे या ठिकाणी असणार आहेत. एवढ्या पदांसाठी पुढील काही दिवसामध्ये शिक्षक भरतीची जाहिरात येणार आहे, टेटची जाहिरात येणार आहे. आता आपण या ठिकाणी तयारीला लागलं पाहिजे. आजचा निर्णय आहे मंत्रिमंडळातील बैठकीचा, याचा GR सुद्धा आहे. हा GR आपल्याकडे आला, GRच्या आधारावर ही माहिती आहे. आणि आता तुम्हाला तर माहिती आहे मंत्रिमंडळात झालेला निर्णय हा ताबडतोब अंमलामध्ये येत असतो, त्यामुळे तुम्ही तुमची तयारी थांबवायची नाहीये. शिक्षक भरतीची जाहिरात आहे, लवकरच येईल, तुमच्या अभ्यासात खंड पडता कामा नाहीये. ओके, तर तुम्ही अभ्यासाला लागा. इतकी जाहिरात येणार आहे, याची जी काही बाकीची माहिती येणार आहे, याच्या संदर्भात जी काही अपडेट असणार आहे, म्हणजे कुठे काय काय पदे असणार आहेत, कुठले काय कशा कशा प्रकारचे पदं असणार आहेत, त्यांचं विभाजन कसं असणार आहे, हे जसं जसं माझ्यापर्यंत अपडेट येत जाईल तसं तसेपर्यंत मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार आहे. तर अशा पद्धतीने इतकी माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे, एवढे पदं निघणार आहेत, बरोबर. जे काही आपले शिक्षण मंत्री असतील त्यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आहे की या संदर्भात ही विशेष भरती होणार आहे, तर तुम्ही अभ्यासाला तयार राहा. ओके, चलो, thank you.